आणि मला पण एक असंच कोणतरी भेटायला आलं होतं त्यावेळेला, 2003 सालचा मी 10वी आहे, म्हणजे एक 2000 साली मला असंच भेटायला आले होते आणि मला पण असंच सांगितलं होतं की आज खूप छान शिकलाय, असं तुला शिकलं पाहिजे, बरोबर आहे. आणि मग मी पण असाच विचार केला की मग माझा जो मोठा भाऊ आहे, म्हणजे माझ्या वर्गातनं जो शिकून मोठा झालेला आहे, तो जर एवढा शिकू शकतो तर मी का शिकू नये किंवा मी का मोठा होऊ नये, बरोबर आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की तुमच्या घरातले सगळे जॉबला जातात, ते जॉबला जाण्यासाठी इंटरव्ह्यू देतात आणि इंटरव्ह्यू देण्यासाठी शिकावं लागतं. तुम्ही किती शिकलाय ते ते विचारतात, बरोबर आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ती गोष्ट तुम्हाला पटते का बघूया. ओके, बघा, एक दोन गावं होती, दोन्ही गावं खूप दूर दूर होती. ओके, एका गावापासून दुसऱ्या गावाला जायला किमान 2 ते 2.5 तास लागत होते. ओके, मला स्टोरी तुम्ही परत सांगणार आहे, नीट ऐकायची. एका गावापासून दुसऱ्या गावाला जायला 2 ते 2.5 तास लागत होते आणि तो जो रस्ता होता तो खूप असा घनदाट जंगलातनं जात होता आणि त्या जंगलातनं जाताना मध्ये एक नदी लागायची.
खूप सुंदर गोष्ट आहे, ऐका.
ती नदी जास्त पाणी भरलेलं नव्हतं, त्या नदीतनं पाण्यातनं लोक चालत जायचे आणि नदी क्रॉस करून दुसऱ्या गावामध्ये जायचे. असेच खूप सारी लोक सकाळी उठायचे, जसं आता इकडे लोक मुंबईला जातात ना जॉब करायला, तशीच त्यावेळेला लोक या गावातनं जॉब करायला दुसऱ्या गावात यायचे, कारण इथे सगळ्या कंपन्या होत्या, ते सगळं होतं. असाच आपल्यासारखाच एक माणूस त्या गावातनं दुसऱ्या गावामध्ये फिरायला चालला होता, म्हणजे तो तिसऱ्याच गावातला होता, तो तिकडनं चालला होता. तर त्याला एक दगड दिसतो, तो दगड खूप त्याला सुंदर दिसतो आणि तो स्वतः एक मूर्तिकार असतो. त्याला असं वाटतं की आपण या दगडाची एक सुंदर मूर्ती बनवू शकतो. तुम्ही बघितलं असेल ते जे पाटे वरवंटे रस्त्यावर बनवत बसलेले असतात ना तोडत, ते कुठलाही दगड उचलून बनवतात का? तर नाही बनवत, त्याला स्पेसिफिक दगड लागतो, बरोबर. त्या स्पेसिफिक दगडाची मूर्ती बनते. मंदिरातल्या मूर्त्या पण बघा स्पेसिफिक दगडाच्या असतात. तसं त्याला वाटतं की हा दगड खूप सुंदर आहे आणि या दगडाची आपण चांगली मूर्ती बनवू शकतो. तो लगेच आपली बॅग ठेवतो साईडला आणि त्याच्यावरती खडू काढतो आणि त्याच्यावरती एक मूर्तीचं चित्र काढतो आणि हातोडी चिनी घेतो आणि त्याला ठोकायला सुरुवात करतो आणि याच्यात एक सुंदर मूर्ती बनणार असते, बरोबर. इतपत कळलं सगळ्यांना? गुड. तर ती मूर्ती बनणार असते, तर तो जेव्हा ते त्याच्याती चित्र काढतो तोपर्यंत काही गडबड नसते. त्याच्यानंतर जेव्हा तो चिनी घेऊन त्याच्यावरती हातोडीने घाव घालायला लागतो तर तो दगड ओरडायला लागतो, की म्हणतो की असं नको करू, मला खूप दुखतंय, त्रास होतोय. तो त्या दगड त्याला शिव्या द्यायला लागतो. असा काय काय विचित्र प्रकार घडतो. तो म्हणतो मरू दे, मी एवढं चांगलं कष्ट घेतोय आणि याचं चांगली सुबक मूर्ती बनवतोय, जो रस्त्यावर दगड साईडला पडलेला आहे त्याची एक चांगली मूर्ती बनवतोय, तर त्या दगडालाच नकोय, तर मी कशाला एवढे कष्ट घेऊ. तो काय करतो, त्याला दुसऱ्या बाजूला एक चांगला दुसरा पण दगड दिसतो, तो त्याच्यावरती चित्र काढतो आणि त्याला चित्र घेऊन काढल्यानंतर परत त्याला पण सेम दगडाने तो ठोकायला सुरुवात करतो, बरोबर आहे. तो दगड त्याला काही म्हणत नाही, तो दगड ते सगळे घाव सोसत असतो. ओके, आणि असं करता करता 2 तास उलटतात, 3 तास, 4 तास, 5 तास, 6 तास, म्हणजे तो सकाळी निघालेला असतो 10 वाजता, तरी दुपारच्या 3-4 वाजेपर्यंत त्याची एक सुंदर मूर्ती बनते. ती मूर्ती तिकडे असते, खूप मोठा दगड असतो तो. आता ती काय दगड तो मूर्ती तो उचलून घेऊन नाही जाऊ शकत हनुमानाची, बरोबर. तर तो हनुमानाची मूर्ती तिथे ठेवतो आणि मग आपल्या पिशवीत सगळे हत्यारं ठेवतो आणि चालत त्या नदी क्रॉस करतो आणि आपल्या कामाला निघून जातो. आता संध्याकाळ झालेली असते, या गावात त्या गावात गेलेली जी लोकं असतात ती रिटर्न येत असतात.
ती बघतात आणि म्हणतात अरे देव प्रकट झाला. मग देव प्रकट झाल्यावर आपण काय करतो, त्याला उदबत्ती लावतो, त्याला नारळाचं पाणी, तेलाचं पाणी मंदिरमध्ये ठेवतो, असे खूप काय काय करतो ना सगळे.
मंदिरमध्ये ठेवतो.
आणि त्याला नेऊन प्रसाद देतो, परीक्षेच्या पूर्वी जाऊन त्याला सांगतो की मला पास कर, असे काय काय उद्योग करतो आपण, करतो की नाही? मग अशी जी लोक जी सगळी सकाळी गेलेली असतात, 2-5 हजार लोक, ती सगळी जेव्हा परत येतात तेव्हा म्हणतात अरे बापरे देव प्रकट झाला आणि आता आपल्याला याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. मग त्यातले 2 जण शहाणे असतात, ते येतात, 2 नारळ घेतात, 2 नारळ एका दगडावर फोडतात, त्याला नारळाच्या पाण्याचा अभिषेक घालतात आणि गावात सगळीकडे पसरतं की याला नारळाच्या पाण्याचा अभिषेक घातला की हा देव खुश होतो आणि आपल्याला मग पाहिजे ते देतो. ओके, मग काय होतं, दुसऱ्या दिवसापासून लोकांची रांग लागते आणि लोक नारळ अशी गोणे गोण्या भरून नारळ घेऊन येतात. तो जो दगड असतो दुसऱ्या दगडावरती ते नारळ फोडतात आणि त्याच्यावरती त्या हनुमानाच्या मूर्तीवरती अभिषेक घालतात.
अभिषेक घालतात.
ओके,
एक दिवशी तो कारागीर
हा, मग एक दिवशी तो कारागीर जेव्हा परत येतो तेव्हा तो बघतो की आपण केलेल्या मूर्तीचं काय झालंय बघा. हा, तर आता याच्यातनं आपल्याला काय समजायचंय, तुम्ही काय शिकला त्या स्टोरीवरनं? मी एक स्टोरी तुम्हाला सांगितली, त्या स्टोरीवरनं काय शिकला?
त्यांनी त्या दगडाने घाव केले असते तर तो एवढं.
हा, बरोबर आहे. आता ह्या मुलाला सगळं ह्याला जास्त मार्क मिळतात का? गुड, नाही नाही
ए हो, त्याला विचार, याच्यावर म्हण सांगते.
नाही, थांबा, म्हणीवरती यायचंय मला, थांबा पहिले या बाकीच्यांचं तर होऊ द्या. तर असंच आता बघा की मी पण तुमच्याबरोबर शाळेत जायचो की नाही, तुमच्यासारखीच ही स्टोरी मला पण सांगितली होती 10-15 वर्षापूर्वी. ओके, 10-15 वर्षापूर्वी ही स्टोरी ह्याच वयात असताना मला सांगितली होती. आता ह्याच्यात मी काय शिकलो, तर ज्या वेळेला आता तुम्हाला शाळेत मॅडम ओरडतात ना, बाई ओरडतात की नाही, सर ओरडतात ना, अभ्यास नाही करत, मस्ती करतात त्यावेळेला, किंवा घरात गेलं की आपल्याला ओरडतात, मस्ती केली, टीव्ही जास्त बघितला की. मग जर आपण आता हे गाव जर सोसले नाहीत, म्हणजे ज्यांनी आपली चांगली मूर्ती पुढे चांगलं जाऊन आपण असे बनणार आहोत, हे ज्यांनी बघून ठेवलेले आहे आपल्या शिक्षकांनी, आपल्या वडिलांनी, आपण जर त्यांनी घातलेले घाव जर आपण सहन नाही करू शकलो तर आपलं काय होणार आहे, सगळे आपल्यावरती फक्त लोक येऊन दगड आणि नारळ फोडत बसतील. आणि ज्याच्यावर जो हे गाव सहन करेल त्याची चांगली मूर्ती, जो इंजिनियर बनेल, डॉक्टर बनेल, त्याच्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं येणार आहे पुढच्या काळात. कळतंय ना? हा, तर मग आपल्याला आता काय केलं पाहिजे की आपल्यावरती जे गाव सहन केले पाहिजे, जेणेकरून आपल्यावरती संस्कार होतील आणि आपण एक चांगला विद्यार्थी म्हणून, एक चांगला भारताचा नागरिक म्हणून पुढे जाऊ. बरोबर की नाही? तर सगळ्यांनी मग उद्यापासनं घाव सहन करायचे. ओके,
आता याच्यावर म्हण सांग.
हा, आता तू म्हण सांगणार आहे की
सांगा म्हण. या गोष्टीवरनं तुम्ही काय शिकलात ते सांगा.
आता आपण शिकलो होतो ना शाळेमध्ये की एखादी स्टोरी सांगितली की त्याच्यावरनं आपण एक सुविचार, एक म्हण सांगू शकायचो.
हा, तात्पर्य काय काढलं या गोष्टीवरनं तुम्ही? टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण नाही.
देव पण येत नाही.
कळलं?
म्हणजे जर आपल्याला पुढच्या काळामध्ये जर चांगला जॉब हवा असेल.
हा, चांगला माणूस बनायचं असेल तर बाई रागवल्या, सर रागवले तरी सुद्धा तिथल्या तिथे विसरायचं, ते तुमच्यासाठी रागवतात. सर रागवले म्हणून खाली सांगायला यायचं नाही. कळलं? हां, ते का रागवतात? तुम्ही अभ्यास करत नाही म्हणून. मी तुम्हाला काय सांगते? मी सरांना सांगते. कळलं? म्हणजेच काय, टाकेचे घाव सोसल्याशिवाय देवपण मिळत नाही. आवडली गोष्ट? हा, म्हणा छान छान, फारच छान, छान छान, फारच छान, छान छान, फारच छान, टाळू. छान छान, फारच छान. ओके.